श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुचरित्र हा ग्रंथ म्हणजे दत्त संप्रदायाचा प्राण असून तो श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या दिव्य चरित्राचे आणि अलौकिक कार्याचे दर्शन घडवतो. सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात ओवीबद्ध रूपात लिहिलेला हा ग्रंथ भक्त आणि साधकांसाठी कल्पवृक्षाप्रमाणे मानला जातो. या ग्रंथाची सुरुवात भगवान दत्तात्रेयांच्या अवतारांच्या वर्णनाने होते, ज्यात श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे अत्यंत भक्तिभावाने वर्णन केले आहे. मुख्यत्वे करून या ग्रंथात सद्गुरूंचे महत्त्व अधोरेखित केले असून गुरुसेवेने मानवाचे अज्ञान कसे नष्ट होते आणि त्याला मोक्षप्राप्ती कशी होते हे विविध कथांच्या माध्यमातून समजावून दिले आहे. यामध्ये केवळ अध्यात्मच नाही, तर मानवाने समाजात कसे वागावे, आपले आचार विचार कसे असावेत आणि संकटाच्या वेळी ईश्वरावर श्रद्धा ठेवून धैर्य कसे टिकवून ठेवावे याचे सखोल मार्गदर्शन मिळते. गाणगापूर, औदुंबर आणि वाडी यांसारख्या पवित्र दत्तक्षेत्रांचा महिमा आणि तेथे घडलेले चमत्कार भाविकांना आजही प्रेरणा देतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने मनाला शांती मिळते आणि जीवनातील संकटे दूर होतात, अशी श्रद्धा कोट्यवधी भाविकांच्या मनात आहे. हा ग्रंथ म्हणजे केवळ एक पुस्तक नसून तो भक्तांना संसारातून सन्मार्गाकडे नेणारा एक दैवी प्रकाश आहे. श्री गुरुचरित्र पारायणाचे नियम पाळणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण हा ग्रंथ अत्यंत प्रभावी आणि सिद्ध मानला जातो. पारायण सुरू करण्यापूर्वी कडक सोवळे ओवळे आणि स्वच्छतेचे पालन करणे आवश्यक असते. पारायणाच्या कालावधीत साधकाने पहाटे लवकर उठून स्नान उरकून शुद्ध वस्त्रात गुरुचरित्राच्या पोथीचे पूजन करावे लागते. वाचन करताना जमिनीवर आसन टाकून बसावे आणि पोथीला एका पाटावर किंवा चौरंगावर ठेवून त्याची गंध अक्षता पुष्पाने पूजा करावी. संपूर्ण वाचनाच्या काळात मनामध्ये पूर्ण श्रद्धा आणि एकाग्रता असणे गरजेचे असते. तसेच वाचताना शब्दांचा उच्चार स्पष्ट असावा. या 7 दिवसांच्या काळात साधकाने ब्रह्मचर्याचे पालन करणे अनिवार्य आहे आणि आहारात केवळ सात्विक अन्नाचाच समावेश असावा. शक्य असल्यास पारायण काळात एकभुक्त राहावे किंवा फलाहार करावा, पण कांदा, लसूण, मांसाहार किंवा अंमली पदार्थांचा स्पर्शही करू नये. पारायण सुरू असताना जमिनीवर चटई अंथरून झोपणे उत्तम मानले जाते. दररोज ठरवून दिलेले अध्याय त्याच दिवशी पूर्ण करणे आवश्यक असते आणि वाचन सुरू असताना मध्येच उठू नये किंवा कुणाशीही अनावश्यक बोलू नये. वाचनाच्या 7व्या दिवशी पारायणाची समाप्ती झाल्यानंतर सवाष्ण आणि ब्राह्मण भोजन घालण्याची किंवा यथाशक्ती दान करण्याची प्रथा आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या काळात कोणत्याही प्राण्याचा किंवा व्यक्तीचा अपमान करू नये आणि शांत चित्ताने नामस्मरण चालू ठेवावे. श्री गुरुचरित्र पारायण हे अत्यंत पवित्र कार्य असल्याने ते करण्यासाठी काही शुभकाळ ठरलेले आहेत. प्रामुख्याने दत्त जयंतीच्या आधी येणारे 7 दिवस म्हणजेच दत्त नवरात्र हे पारायणासाठी सर्वोत्तम मानले जातात. याशिवाय गुरुपुष्यामृत योग, श्रावण महिना, अधिक मास किंवा आपल्या गुरूंच्या जयंती आणि पुण्यतिथीच्या काळात पारायण करणे खूप फलदायी ठरते. अनेक भक्त गुरुवारी पारायणाला सुरुवात करून बुधवारी त्याची सांगता करतात, जेणेकरून गुरुवारी पुन्हा सांगतेचा नैवेद्य दाखवता येतो.
7 दिवसांच्या पारायणाची विभागणी खालीलप्रमाणे केली जाते, जी वाचताना लक्षात ठेवणे सोपे आहे. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्यायांचे वाचन करावे लागते, ज्यामध्ये गुरुपरंपरेचा पाया सांगितला आहे. दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचावे लागतात, ज्यामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्रीनृसिंह सरस्वती महाराजांच्या बाललीला आणि अवताराचे वर्णन येते. तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय पूर्ण करावे लागतात. चौथ्या दिवशी 30 ते 35 या अध्यायांचे वाचन करावे, तर पाचव्या दिवशी 36 ते 38 असे फक्त 3च अध्याय असतात, पण ते खूप महत्त्वाचे आहेत. सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्यायांचे वाचन करून सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय वाचून पारायणाची सांगता केली जाते. पारायण काळात काही विशेष गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. ज्या दिवशी पारायण सुरू करायचे असेल त्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे आणि चौरंगावर पिवळे वस्त्र टाकून त्यावर गुरुचरित्राची पोथी ठेवावी. पोथीची पूजा करताना तुपाचा दिवा पारायण संपेपर्यंत अखंड तेवत ठेवण्याचा प्रयत्न करावा. वाचन करताना एकाच बैठकीत त्या दिवसाचे सर्व अध्याय पूर्ण करावेत, मध्येच उठू नये. जेवण करताना केवळ एक वेळ सात्विक आहार घ्यावा आणि रात्री जमिनीवर अंथरूण टाकून झोपणे हा या साधनेचा एक भाग आहे. सांगतेच्या दिवशी म्हणजे सातव्या दिवशी शेवटचा अध्याय वाचून झाल्यावर श्रीकृष्णाला किंवा दत्त महाराजांना महानैवेद्य दाखवावा आणि यथाशक्ती ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला भोजन देऊन त्यांचे आशीर्वाद घ्यावेत.